पत्र लिहिलं आहे मी बावनकुळे साहेबांना, आमचे पालकमंत्री महोदय, पालकत्व आहे त्यांच्याकडे, आणि माननीय आनंदरावजी राऊत साहेब जिल्ह्याचे अध्यक्ष रामटेक, आणि आमचे समन्वयक कॉर्डिनेटर पालकमंत्री कार्यालय आणि दोन्ही जिल्हे किशोरजी रेवतकर यांना तीन लोकांना पत्र दिलेलं आहे. पत्राचा आशय असा आहे की मला कुही तालुक्याचं समन्वय समितीचं अध्यक्षपद दिलेलं आहे. आता ते पालकमंत्री महोदयाचं ते हे करतात. आता मी वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीचं काम करतो, एकोणीसशे सत्त्याण्णवपासून निवडणुका लढतो. तर त्या ठिकाणी जिल्हा परिषद झाली असेल, बाजार समिती झाली असेल, विधानसभा झाली असेल, तर ते साधारण दोन वेळा मी विधानसभेचा आमदार पण होतो. तर त्यामुळं बऱ्याच प्रशासकीयदृष्ट्या मी काम केलेलं कार्यकर्ता आहे, जमिनीवर काम करतो. कुठल्याही कार्यकर्त्याला कुठल्याही ऑफिसेसमध्ये आणून त्यांचे थेट प्रश्न सोडवण्याची भूमिका ही माझी मागच्याही कालखंडात होती, आताही आणि पुढेही राहणार आहे. आणि भारतीय जनता पार्टीबद्दल कुठल्याही गोष्टीचा काही विषय नाही आहे. भारतीय जनता पार्टी आपली आई आहे, आपले वडील आहेत, त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीने सगळे दिलेलं आहे. नेत्यांचे फार मोठे उपकार आपल्यावरती आहे. अशा याच्यामध्ये मला ते समन्वय समितीचं अध्यक्षपद नको आहे. एक सामान्य कार्यकर्ता ज्यानं वर्षानुवर्ष हे भारतीय जनता पार्टीचं काम केलेलं आहे, विपरीत परिस्थितीमध्ये काम केलेलं आहे, त्यावेळेस कार्यकर्ते एवढे नसताना किमान त्या भारतीय जनता पार्टीचं कमळाचा झेंडा घेऊन घरोघरी जाण्याचं काम करून एकेका कार्यकर्त्याला जोडण्याच्या भूमिका ज्या कार्यकर्त्यांनी केल्या वर्षानुवर्ष, त्या कार्यकर्त्याला संधी द्या असं माझं म्हणणं आहे. आणि त्या कार्यकर्त्याचा सन्मान करा. जुन्या कार्यकर्त्याचा सन्मान जर झाला तर खऱ्या अर्थाने एक वेगळी नीव खऱ्या अर्थाने पार्टीमध्ये जाईल, वेगळा संदेश जाईल, ही भूमिका माझी आहे. <coughs> नाही, जुने कार्यकर्ते खऱ्या अर्थाने अटलजी सांगत होते, जुना कार्यकर्ता खऱ्या अर्थाने या पक्षाची नीव आहे. पक्षामध्ये वाईट दिवस आले तरी हा जुना कार्यकर्ता सांभाळून राहणारा कार्यकर्ता आहे. आपण कितीतरी उदाहरण असे पाहिले की वाईट दिवस आले तर हे जे नवीन येणारे कार्यकर्ते क्षणामध्ये दूर होतात, <coughs> परंतु जुना कार्यकर्ता खऱ्या अर्थाने महत्त्वपूर्ण भूमिका करत असल्यामुळं त्याचा सन्मान झाला पाहिजे. जुन्या कार्यकर्त्याला शासकीय याच्यामध्ये सरकार आल्यानंतर त्याला संधी भेटली पाहिजे. ही भूमिका खऱ्या अर्थाने कुठल्याही कार्यकर्त्याची राहणार आहे, कुठल्याही पदाधिकारीची राहणार आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी समन्वय समितीचं अध्यक्षपद देऊन काय अर्थ आहे? एक कार्यकर्त्याला दुसरा द्या, दुसऱ्या कार्यकर्त्याला द्या, सामान्य कार्यकर्त्याला द्या, त्यांनी ज्याने काम केलं त्याच्या त्याचा सन्मान करा. म्हणजे एक पार्टीमध्ये एक वेगळी इमेज जाईल की सामान्य कार्यकर्त्याचा विचार करणारा पक्ष हा भारतीय जनता पार्टी आहेच. अंत्योदयाचा जेव्हा नारा देतो आपण, शेवटच्या माणसाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचा आपण विचार करतो, <clears throat> त्या ठिकाणी पंडित दीनदयाल उपाध्यायांनी हा नारा दिलेलाच आहे. तर त्याची नीव खऱ्या अर्थाने या निमित्त साकार झाली पाहिजे, ही भूमिका खऱ्या अर्थाने माझी आहे.
आता हे प्रमुख लोकांनी त्याचा विचार केला पाहिजे, बैठक घेतला पाहिजे, का असं झालं, कोण याला वल दिलेला दिलेला आहे, कोणी याची निव हे काय केलेली आहे सुरुवात, कोणाला नको होत आहे, तर याची चिंतन आपला पार्टीच्या वरिष्ठ स्तरावरच्या नेत्यांनी हे खऱ्या अर्थाने केली पाहिजे. हे एवढं तर प्रामाणिकपणे म्हणून ह्या सगळ्या गोष्टी घडतात आहे ना. असे तीन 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 फाटे फुटतील तर त्याच्यामुळे का होते, कार्यकर्ते संभ्रमात आहे. आगामी काळामध्ये पंचायत समितीच्या निवडणूक आहे, ग्रामपंचायतीच्या निवडणूक आहे, जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहे, कार्यकर्ते एकसंघ राहिले पाहिजे. ही भूमिका खऱ्या अर्थाने माझी असल्यामुळं मी हे पद नाकारलेलं आहे आणि सामान्य कार्यकर्त्याला द्या. त्याच्यामध्ये सामान्य कार्यकर्त्याला दिल्यानंतर सामान्य कार्यकर्त्याच्या पक्षाविषयीच्या भावना, नेत्याविषयीच्या भावना अत्यंत चांगला मेसेज जाईल, ही भूमिका माझी आहे. कसं आहे की आता ह्या तुमच्या माध्यमातून तिकडे गेल्यानंतर वरिष्ठ नेते मंडळी थोडाफार विचारणा करतीलच, तर त्याच्यामध्ये विस्ताराने सांगण्याचा प्रयत्न नक्की करेल की कशा पद्धतीने या उमरेड विधानसभेची सगळे सगळं सगळं आलं जिल्हा आणि उमरेडच गेलं, तर उमरेड गेल्याच्या मागचं काय भूमिका आहे, या भूमिका तर मांडणारच आहे, मांडावंच लागणार आहे. आणि त्याच्यामुळे ही जी संभ्रमावस्था आहे की जुन्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी काही विचारायचं नाही, नवीन कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीचं काम केलं नाही त्यांना त्याच्यामध्ये एंटर करायचं आणि जुन्या कार्यकर्त्यावरती कुरघोडी करायची आणि नवीन कार्यकर्त्याला पक्षच माहीत राहायचा नाही, तर त्या ठिकाणी समन्वयाची भूमिका झाली पाहिजे. कुठेतरी मी आता माझ्या माध्यमातून एखादी त्यांना विनंती करणार आहे, पार्टीच्या लोकांना माहीत आहे वेगवेगळे सेल भरपूर आहे, एखादी नवीन कार्यकर्त्याला सांभाळण्याचं एखादी सेल त्याचंही झालं पाहिजे महाराष्ट्रामध्ये, आणि जुन्या कार्यकर्त्याचाही सन्मान होण्याकरता एखादी नवीन सेल हो हे ओपन केलं पाहिजे, ही पण भूमिका खऱ्या अर्थाने माझी राहणार आहे.